नमस्कार मित्रांनो, मी संतोष भास्कर दिवटे, राहणार अहिल्यानगर निंबोडी, जामखेड रोड, लक्ष्मीनगर, निंबोडी. तर आज मी तुम्हाला इथे जी काही माहिती देणार आहे ती एक तर एकंदरीत सर्वांच्याच आयुष्यामधली खूप महत्त्वाची माहिती आहे. त्याचमध्ये आता सांगायचं तात्पर्य झालं तर माणूस काय करतो, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपले स्वप्न स म्हणजे लोकांना नाही, म्हणजे लोकांपर्यंत तर नाही, परंतु स्वतःला इतकं आनंद म्हणजे मिळावा म्हणून तो धडपडत असतो. आणि तो आनंद मिळवण्यासाठी धडपड करत असताना स्वतःच्या काही ज्या जीवनामधील ज्या घटक असतात, जे महत्त्वाच्या काही गोष्टी असतात, तो तो विसरतो आणि तो आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतो. त्या शरीराकडे दुर्लक्ष केल्यानंतर मात्र त्याला ती जी त्याच्या शरीराची जी हानी होते ती भरून काढण्यासाठी मात्र खूप वेळ लागतो. त्यामध्येच आता माणसाच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये चालत असताना खूप काही रोगराईला आपल्याला सामोरे जावं लागतं. तर त्याच्याचमध्ये एक असं जो आजार आहे तो माणसाच्या प्रामुख्याने खूप काही म्हणता येईल तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकांमध्ये तो आजार आहे. त्याचं नाव आहे मूळव्याध. माणूस काय करतो, आपल्या गरजा भागवण्यासाठी तो तर त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि हा जो मूळव्याध आजार आहे हा कोणाला जास्त मन म्हणजे असं बोलू शकत नाही आपण की बाबा मला हे आहे म्हणून, तर त्याच्यामुळे तो लपवला जातो आणि तो लपवला जातो त्याच्यामुळे माणसाला त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. परिणाम असे की वेळ पडल्यास त्याला ऑपरेशनची गरज लागते, खूप मोठे मोठे हॉस्पिटलायझेशनचे बिल द्यावं लागतात, ऑपरेशन करावे लागते. ह्या सगळ्या गोष्टींवरती तो कंटाळतो आणि त्याच्याचमध्ये मग ॲलोपॅथीच्या गोळ्या घेणे वगैरे वगैरे, त्यांनी किडनीवरती वगैरे सूज येणं असे काही प्रॉब्लेम्स होतात. तर मग त्या जर काही अडचणी न येता आपण एक निसर्गाकडून आयुर्वेदाकडे किंवा निसर्गाकडून आरोग्याकडे असं म्हणता येईल. म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो की आयुर्वेद हा खूप मोठा आपल्या आयुष्यामधला भाग आहे. तो जर तुम्ही प्रामुख्याने आयुर्वेदाला फॉलोअप जर केलं तर तुमचे काही जे गोष्टी असतील आरोग्याविषयी, काही समस्या असतील, कोणत्याही असू द्या, पोटाविषयी, आरोग्याविषयी, तर त्या तुमच्या मी सांगतो शंभर टक्के तुम्हाला आहे ना आयुर्वेदाकडूनच आयुष्य किंवा दीर्घ आयुष्य लाभू शकतो. कारण की आयुर्वेदच हा असा पर्याय आहे तो आपल्या पूर्वजांपासून जपत आलेला वारसा आहे आणि आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे आणि याचे साईड इफेक्टच नसतात आणि इफेक्टच चांगलेच असतात. त्याच्यामुळे तुम्ही आयुर्वेदाकडे लक्ष द्या. आणि मी जे तुम्हाला आता सांगणार आहे, जसं की मी मूळव्याध विषयी.